सर्व रेशन कार्ड धारकांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता रेशन कार्ड धारकांना आता 9 वस्तू इथं मिळणार आहेत. तर त्यामध्ये कोणकोणत्या 9 वस्तू आहे, त्यानंतर रेशन कार्डबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे किंवा याची जी काही ॲप्लिकेशन आहे तिथं आलेली आहेत. तर मेरा राशन या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, इथं कॅप्चा टाकायचा आहे. तर इथं कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेऊया. तर त्यामध्ये 9 वस्तू कोणत्या मिळणार आहेत ते सुद्धा व्हिडिओमध्ये पाहणारच आहे. तर इथं आपण जे कॅपिटल स्मॉल जसंच्या तसं तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. तर इथं आपण सर्व डिटेल्स जे इथं फिलअप करून घेऊया. इथं आधार नंबर टाकून लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकल्यानंतर OTP send hat successfully, तर OTP send झालेला आहे. तर OTP आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. तर OTP आपण जे इथं एंटर करून यावरती जे व्हेरीफायचं एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता तुम्हाला जे की इथं ओकेचं ऑप्शन आलेलं आहे, ओकेवरती ज्या क्लिक करायचं आहे. तर त्या तुम्हाला इथं क्रिएट MPINचं एक ऑप्शन येईल, तर ते स्किप करायचं आहे. स्किप केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं रेशन कार्ड जे काही तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर वरून तुम्ही तुमचं रेशन कार्ड डाउनलोड करू शकता. तर आता तुम्हाला जे काही यामध्ये 9 वस्तू यामध्ये मिळणार आहेत, त्यामध्ये मोहरीचे तेल तुम्हाला यामध्ये मिळणार आहेत. त्याचप्रमाणे आता जे काही तुम्हाला इथं मोहरीचे तेल मिळाल्याच्या नंतर दुसरं जे काही ऑप्शन आहे तर त्यामध्ये साखर आहे, हरभरा आहे, मीठ आहे, गहू आहे, डाळ आहे, सोयाबीन आहे, मसाले आहे, मैदा आहे. तर असे जे काही 9 जे काही वस्तू आहे ते तुम्हाला यामधून मिळणार आहेत. त्याचप्रमाणे जर तुम्हाला या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल किंवा तुम्हाला रेशन कार्ड ट्रान्सफर करायचे असेल तर तुम्ही इथून तुमचे रेशन कार्ड ट्रान्सफर करू शकता. तर आतापर्यंत जे की तुम्हाला याची जर फायदे मिळालेले नसेल किंवा तुम्हाला जर नवीन रेशन कार्ड काढायचं असेल तर तुम्ही इथून जे तुम्ही तुमचं रेशन कार्ड डाउनलोड करू शकता. तर या संदर्भात जर तुम्हाला काही अडचण जात असेल व अधिकही तुम्हाला याचे जे काही लाभ आहे ते जर मिळालेलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आतापर्यंत जे काही इथं अमाऊंट जे काही बेनिफिट्स रिसीव्ह फॉर गव्हर्नमेंट्सकडून जे काही सबसिडी इथं आलेली आहेत, तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. याबद्दल अधिक माहितीसाठी व डिटेलमध्ये माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.